श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम रा, जय राम जय जय राम जे जे रा। एक सप्टेंबर आपले ज्ञान हे देहबुद्धीचे प्रापंचिक लोक म्हणतात की विषयाचा अनुभव तत्काळ येतो पण भगवंताचा अनुभव हा अनुमानाचा आणि श्रद्धेचा आहे हे ते त्यांचे म्हणणे मला पटते प्रापंचिक लोक प्रपंच सोडीत नाहीत याची मला नवल वाटत नाही पण ते सुख चिरकाल टिकणारे आहे रमतात याची मला वाईट वाटते मी असे म्हणतो की तुमच्या अनुभवाप्रमाणे जे खरे आहे तेवढेच तुम्ही खरे माना पण ते तुम्ही करीत नाही भगवंताचा आनंद मिळाला नाही तरी हरकत नाही पण कायम टिकणारे सुख विषयामध्ये नाही एवढी जरी खात्री झाली तरी पुष्कळ काम होईल त्यामधूनच भगवंताचा आनंद उत्पन्न होईल भगवंताचा आनंद बाहेरून कुठून आणायचा नसून तो आपल्यामध्येच उत्पन्न होणार आहे सध्याच्या सुधारणेने देहाची सुख पुष्कळ वाढवण्याचा प्रयत्न केला पण ते शेवटी दुःखालाच कारण झाले समजा देहाचे पुष्कळ सुख समोर आहे पण ते भोगण्याची जर आपल्याला शारीरिक शक्ती अथवा संपत्ती सुबत्ता नसेल तर त्याच्या प्राप्तीमुळे सुद्धा दुःखच पदरात पडेल सगळ्यांना सगळे सब्रे सुख मिळणे केव्हाच शक्य नसल्यामुळे प्रत्येकजण जण धडपड करून शेवटी दुःखीच राहतो सुख आणि दुःख ही दोन्ही वस्तुत उत्पन्न झालीच नाहीत ती आपण आपल्या भ्रमाने उत्पन्न केली आहेत मनाच्या सुलट झाले की सुख होते आणि मनाच्या उलट झाले की दुःख होते मुळात सुखी नाही आणि दुःखी नाही मी देही ही भावना जोपर्यंत आहे तोपर्यंत अनुभवाच्या बरोबर भ्रम हा असायचाच सृष्टी ही आनंदमय असूनही तशी ती आपल्याला दिसत नाही हा आपला भ्रम आहे त्या भ्रमाचे मूळ आपल्या आतमध्ये आहे भगवंत भगवंत तिथे माया काया तिथे छाया हे जसे खरे त्याप्रमाणे अनुभव तिथे भ्रम असायचाच हा नियम आहे पाच जण मिळून प्रपंच बनतो त्यामध्ये प्रत्येक जण स्वार्थी असतो मग सर्व सुख एकट्यानच मिळणे कसे शक्य आहे एका गावाहून दुसऱ्या गावी बदली झालेला मनुष्य आता दोन तीन वर्षे तरी निदान आपल्या बदली होत नाही म्हणून निश्चिंत असतो या प्रपंचामध्ये आपली आयुष्याची तितकी सुद्धा निश्चिंती नाही याकरता आपण आयुष्याचा एक क्षण सुद्धा फुकट न घालवता सत्कर्मात म्हणजेच भगवंताच्या अनुसंधानात व्यतीत करावा आपला शत्रू भेटून त्याच्याशी भांडण झाल्यामुळे गाडी चुकली काय किंवा कोणी मित्र भेटून त्याच्याशी प्रेमाने बोलण्यात गाडी चुकली काय दोन्ही सारखेच त्याप्रमाणे प्रपंचामध्ये आघात झाल्यामुळे भगवंताला विसरले काय आणि प्रपंच अत्यंत अनुकूल असून त्यामध्ये गुंतून राहिल्यामुळे भगवंताला विसरले काय दोन्ही एकच जय जय रघुने बोध वाक्य भगवंता वाचून जगात दुसरे सत्य नाही असे मनापासून वाटल्यावर जो काही प्रपंच घडतो तो, तो परमार्थ समजायचा